इस्लामिया हम लोग आमदार डॉक्टर फारूक शाह साहब की जानिब से आए हुए, जिस किसी भाई का मतदान कार्ड न हो वो हमसे राब्ता करे.
एम आय एम पक्षाच्या वतीने शिवाजीनगर मौलवी गंज परिसरात घरोघरी जाऊन मतदार नोंदणी मोहिमेला करण्यात आली सुरुवात. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या मतदारांचे अद्यापही मतदान कार्ड बनले नसून त्यांची मतदान यादीमध्ये नोंदणी झालेली नाही, अशा मतदारांची नोंदणी करण्याचे काम एम आय एम पक्षाच्या वतीने घरोघरी जाऊन ऑनलाईन हाती घेण्यात आले आहे. धुळे शहराचे आमदार फारुख शहा आणि धुळे जिल्हा अधिकारी अभिनव गोयल यांच्या धुळे शहरातील शिवाजीनगर मौलवी गंज परिसरासह धुळे शहरात विविध ठिकाणी एम आय एम पक्षाच्या वतीने मतदार नोंदणी मोहीम सुरू झाली असून या मोहिमेत जास्तीत जास्त मतदारांनी सहभागी होत आपली मतदार नोंदणी करण्याचे आवाहन एम आय एम पक्षाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे करण्यात आले आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना अद्यापही बहुतांश मतदारांनी आपले मतदार यादीमध्ये नोंदणी केलेली नसल्यामुळे मतदानापासून हे मतदार वंचित राहू नये, यासाठी एम आय एम पक्षाच्या वतीने ही मोहीम उभारण्यात आली असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
हम हरदिल अजीज़ आमदार डॉक्टर फारूक शाह साहब की हिदायत पर शहर के तमाम ऐसे इलाकात में मतदान कार्ड बनाने के लिए निकले हैं जो हजरात ने अभी तक नए मतदान कार्ड नहीं बनाए हैं. और नए मतदान कार्ड बनाने की प्रोसेस बहुत इजी हो चुकी है, जिसके अंदर मोबाइल के ऐप के थ्रू, एक एप्लीकेशन के थ्रू छः मतदान कार्ड बनते हैं. तो हम लोग आली जनाब डॉक्टर फारूक शाह साहब की जानिब से ये मुहिम लेके निकले हैं कि नए मतदान कार्ड ज़्यादा से ज़्यादा बने शहर के अंदर.